सर?
वीस तारखेला राजू, वीस तारखेला हो.
वीस तारखेला. टाइम कि वार कोणता आहे?
टाइम सकाळी सात ते सहा, संध्याकाळी सात.
त्यांना वार सुद्धा समजत नाही. वार सांगा.
वार बुधवार आहे का? बुधवार.
बुधवार.
हा, वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा माय बापू.
वेळ किती आहे? अच्छा, या गावातल्या आजी जातील का?
मग आजी पण जातील, आजोबा जातील, मामा जातील, काका जातील, सगळे जातील. अठरा वर्षाच्या पुढचे सगळे लोक. आणि ज्यांना चालता येत नाही, ज्यांना दिसत नाही, त्यांना आपण आधार देऊन त्या मतदान केंद्रापर्यंत घेऊन जायचं आहे. सरकारनं प्रत्येक ग्रामपंचायतीला आणि मतदान केंद्रामध्ये व्हीलचेअरची सुद्धा व्यवस्था केली मायबाप.
केलेली आहे.
हा,
वा वा, पण एक पण म्हातारी इथे दिसत नाहीये.
नाही म्हातारी घरी असली तरी त्यांचे लेक नेतील ना.
हा, त्यांचे लेक आहे, त्यांचे लेकांचं कर्तव्य ते आहेत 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 आजोबा आहेत.
अहो माझ्या अहो माझ्या माझ्या पण घरी म्हातारी आहे, पण मी पण घेऊन जाणार आहे. माझं वासुदेवाचं सोंग करत करत माझ्या आईला, बाबाला, सर्वांना मी नेणार आहे.
बरं, या गावचे तरुण चांगले आहेत का? जागरूक आहेत का?
मग काय, सगळे जागरूक आहे.
या म्हाताऱ्याला घेऊन जायचं काम कोण घेईल? कोण जबाबदारी घेईल?
अहो ते म्हातारी इतकं कळलं की चार म्हाताऱ्यांसोबत घेऊन जाईल म्हातारा मतदान केंद्राला, सगळ्या लेकराला गावातल्या नेईल.
अच्छा, म्हाताराच घेऊन जाईल जवानपुराला.
हा, हो, आबा इथं आत्ता येऊन गेले.
चला, धन्यवाद. टाळ्या आवाज एकदा सर्वजण. आणि मतदान मतदान प्रत्येकाला करायचं आहे.
पोद्दार साहेब, या गावातले म्हातारे, म्हाता म्हातारी कोतारी, पोरं सोरं सगळं मतदान करायला जातील, फक्त तुमचा आसूड मात्र तिकडे ठेवा. <laughs>